माझे नाव दिनेश सुरेश पाचपुते, वडगाव कांदळी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. मॅस्किओ कंपनीचं रोटर वापरतो आहे. बेचाळीस ब्लेड. माझ्याकडे छत्तीस तीस प्लस ट्रॅक्टर आहे. पहिले मी इतर कंपन्यांचे रोटर वापरले, पण मला वरच्या पट्ट्या तुटणे, फाळके तुटणे, आणखीन असे प्रॉब्लेम आले. पण हा दोन हजार वीसला मी मॅस्किओचा रोटर घेतला, आज पाच वर्ष वापरतो आहे. ब्लेड सोडून मला थोडा पण मेंटेनन्स आलेला नाही अजून. आणि रोटरचा परफॉर्मन्स पण चांगला आहे. आणि माझ्यामुळे मी माझ्या दोन तीन जोडीदारांना पण मॅस्किओचा रोटर घेण्यास हे केलं, सहकार्य केलं. त्यांना पण परफॉर्मन्स आवडला आणि त्यातली काय खासियत आहे ती पण कळाली. कारण जमिनीचं व्यवस्थित मशागत होते, रोटर चांगला खोलीतून मशागत करतो आणि रोटरला मेंटेनन्स नसल्यामुळे ते पण खुश झालेले आहे. आणि मॅस्किओ कंपनीचा रोटर वापरल्यामुळे मला घेर ड्राईव्ह मिळाला. आणि पहिले मी चेन ड्राईव्ह रोटर वापरत होतो. चेन तुटणे, चेनचा कवर तुटणे, चेन तुटल्यानंतर साईड बेरिंग ऑइलमध्ये नव्हती ती ऑइलमध्ये आली, बेरिंग फु तुटणे, असे बरेचसे प्रॉब्लेम इतर रोटरांना आले. तसं या मॅस्किओला साईडची बेरिंगसुद्धा ऑइलमध्ये असल्यामुळे तो स्मूथ फिरतो, बेरिंगचा प्रॉब्लेम नाही आहे, चेन तुटायचा प्रॉब्लेम नाही. साईडला याला घेर ड्राईव्ह असल्यामुळे तो स्मूथ चालतो आणि व्यवस्थित मेंटेनन्सचा म्हणजे काही खर्चच राहत नाही. ॲव्हरेज पण चांगला भेटतो. घेर ड्राईव्ह असल्यामुळे आपल्याला म्हणून तसे घेर वापरता येतात, म्हणून तसं स्पीड पकडा रोटरचं क घेता येतं. त्याच्यामुळे मशागत आपल्याला जर सॉफ्ट करायची असली जमीन तर घेर बदली करून तुम्ही जा जास्त भुरभुरीत बारीक माती करू शकता घेर बदली करून. त्यामुळे हा रोटर सगळ्या दृष्टीने योग्य आहे. त्यामुळे मी बऱ्याच जोडीदारांना घेऊन दिला आहे हा रोटर.